मुळीचं नव्हतं रे काना माझ्या मनात तुझ्यासाठी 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 आले वनात काना रे तुझ्यासाठी आले वनात तुझ्यासाठी सोडीले घरदार तुझ्यासाठी सोडीला संसार तुझ्यासाठी सोडील घरदार तुझ्यासाठी सोडील संसार मुरली वाजवितो काना कुंजवनात मुरली वाजवितो काना कुंजवनात

तुझ्यासाठी केल्या मी एकादशी तुझ्यासाठी राहिले उपवाशी तुझ्यासाठी केल्या मी एकादशी तुझ्यासाठी राहिले उपवाशी मुरली <से> वाजवितो <से> <भारे> काना कुंजवनात मुरली <से> वाजवितो काना कुंजवनात तुझ्यासाठी <से> <पुंज्वनाति> तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले बनात काना रे तुझ्या साथी आले वनात मुळीचं नव्हतं रे काना माझ्या मनात तुझ्यासाठी आले बनात काना रे तुझ्या साथी आले वनात एका जनार्दनी बिना चर्ण आले आली गोविन्द एका जनदी विनमिति राधा शरण आली गोविन्द मुरली वाजवितो का कुंजवनात मुरली वाजवितो का कुञ्जवनात् तथि आलवना आत काना रे तुझ्यासाठी आले बनात मुळीचं नाव रे काना माझ्या मनात तुझ्यासाठी आले बनात काना रे तुझ्यासाठी आले बनात